सुधर जाओ, वरना अगर हम सुधारने पर उतर आए।
ते कान गेला माझा.
कोण ओरडते? कोण
वाडा.
कोण पण आणि विहान तर झोपायला चाललाय तिकडं.
विहार.
बाय बाय, भेटू पाच वाजता डायरेक्ट.
有人，
इथं चालू आहे मस्तपैकी गरमागरम पुलाव बनवायचा आहे बघ. This is party time. Wow, बघा काय सुरू आहे खतरनाक वालं. आणि बनवायला जर असला असला मग चपाती काय गोड लागते हा.
有人，
So hello guys, good morning. तर गाईज आत्ता वाजल्यात पहाटेच्या सहा आणि घरातले सगळे झोपल्यात, म्हणून मला अनन्या इशारा सांगते की चपाती आत्ता नाही करणार. तुम्हाला तर माहीतच आहे रोज अनन्याची पहाटेच देवपूजा आणि चपात्या होऊन जातात, चहा वगैरे सगळं. सो आज जरा लेट होणार आहे, त्यामुळे सांगत होती मला आत्ता करायचं नाही. आणि बाहेरचं वातावरण पण भारी आहे. आता अनन्यानं मला संत्रे आणून दिल्यात आणि मी आता मस्तपैकी संत्रे खाणार आहे.
संत्रे
किती छान आहेत बघा.
इझी, एवढं इझी सोलायला.
एवढा हां
एका ह्याच्यात सगळं निघालं, एवढं सॉफ्ट.
माहित आहे, ती लय भारी आहे ह्याची कवर.
सीडलेस आहे बहुतेक हे.
काय माहिती सीडलेस असो, हा हे सीडलेस आहे बहुतेक, असं वाटायला लागले
थांबा, बघ बघू दे. आहे, सीडलेस आहे.
सीडलेस आहे. आणि मेन म्हणजे त्याचा कवर असला
ते कान गेला माझा.
कोण ओरडते? कोण
वाडा.
कोण पण अच्छा विहान ओरडते म्हणून आलीस पळून आत.
विहार. कडी लावली.
हां अरे बापरे बा गाईज, विहान ओरडायला शिकले आता. त्याला दुसरं काही येत नाही, पण आता ओरडायला शिकले तर आली पळून आत माझ्यापाशी आणि कडी लावल्या बा येणं लगेच आत यावं नाही म्हणून. काय उघडू काय मी? तर मी आणि सिया आता बसलोय बघा इथे जेवायला. आज दोघं जण माझ्यासोबत सिया जेवायला लागल्या.
सुधर जाओ, वरना अगर हम सुधारने पर उतर आए तो बहुत नुकसान हो जाएगा।
मायड बघते आणि पडले की मायड बघते, लय हुशार आहे, हळूच बघते मायड. काय पाडलीस परत, काय पाडलीस बघू जरा तुझं तर ना कुठं काय चार नको सिया, तू तू चार नको, माझं मी चारतो.
इथं काय लावलंय बघा.
टिक्की बघ कशी लावली सियाने. खेळा.
有人。
भाजी भाजी बघ बघा किती आहे. काय थोडं सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
शेतच चालू आहे मस्तपैकी गरमागरम पुलाव बनवायचा आहे बघा. कांदा वगैरे टाकून घेतले, हा सॉरी मसाले भात काय, तर मसाले भात बनवायला सुरू आहे आणि तयारी पूर्ण झाली आहे.
पुलाव नाही, मसाले भात.
फक्त आता डायरेक्ट शिजणारच आहे ना बनवून फास्टमध्ये.
चिरून वगैरे सगळं झाले ना. मसाला, ते मसालाच मेन असते. मसाला झालाय, आता फक्त तडका द्यायचा बाकी आहे. बघा गरम गरम पुलाव खायला बसले आता अनन्या.
पुलाव किंवा मसाले भात.
मसाले भात, वाव, काही पण म्हणा, जाणार आहे पोटातच.
या तुम्ही पण खायला मस्तपैकी गरम गरम. एवढं खाऊन शूटला लागायचं.
तर आता आम्ही शूटला लागणार आहे. तर हे अनन्या जेवलं नव्हते, मी जेवलोय मगाशी, तुम्ही बघितला सिया बरोबर. आणि अनन्या जेवलं नव्हती तर आता जेवायला लागले. This is party time. Wow, बघा गाईज, एकदम
या जेवायला गाईस.
या जेवायला.
यमी यमी.
आज दीदीने स्पेशल बनवलेला आहे मसाला भात, मसाले भात.
मसाले भात कमी पुलाव जास्त वाटायला मला.
आणि पुलाव पण पुलाव पुलाव
पुलाव.
एकदम बिर्याणी पुलाव, व्हेज पुलाव. हे बघा कोथिंबीर वगैरे टाकले, शेव वगैरे घेतले. आणि ही काय आहे? हे आहे का अजून?
हे हाय की चटणी, चिंचाची चटणी आहे.
मला जरा द्यायच बाई.
बाय म्हणायला लागले मी.
कुठं आता खायला आलोय आम्ही आणि बाय करतो सर स्वतः एकटा एकटा खाणार काय तू? हा हुशार आहेस की. चला काय त्यांना जेवू दे, एन्जॉय करा. मी पण थोड्या वेळाने जेवतो, मला बघूनच भूक लागली आता.
या जेवायला.
आता आमचं शूट कंप्लीट झाले आणि आता आम्ही करणार थोडा आराम, कारण की मला कंटिन्यू यायला लागले थोडीशी झोप. आणि विहान तर झोपायला चाललाय तिकडं. बाय बाय, भेटू पाच वाजता डायरेक्ट. हा झोपून उठल्यावर झोपायला गेला हसत हसत आणि ती पण. तर चला काय आता आम्ही पण आराम करतो. मला काय झाले काय जरा कंटाळा आल्या झाले, त्यामुळे पटपट माझी कामं होते. आणि सिया म्हणते की सियाच काय झाले दाखव जरा मला, ये बघूया जरा सियाच काय चालू झाले.
काय तर बनवलं.
काय बनवणं चालू आहे? भाजीपाला काय बनवाले?
भाजीपाला आणि चिरते पण त्याला.
ए बघा स्वयंपाक करत बसल्या झोपा. सो काय तर मी पण पुलाव खायला लागलोय आणि तुम्ही पण या पुलाव खायला मस्तपैकी जेवायला. तर मी आता संत्र्याचे ज्यूस बनवते बघा. आणि संत्रे टाकल्यात हे पूर्ण. आणि आता ड्र मी ना बघितला तुम्ही काय केलंय, संत्र्याचा ज्यूस बनवलाय. आता गाळणीनं त्यातलं काढणार, बस दाखवतो बघा. तर हे बघा गाळणी घेतलं, चमचा घेतलाय आणि असं दाबलं की खाली रस पडतोय. असं दाबलं. आता दोन्ही हाताचा यूज करायला लागणार म्हणून मी फोन ठेवतो. ते बघितलं. तर मी जरा ज्यूस पिया म्हणलं, रोज संत्री असंच खातोय, ज्यूस पिऊन बघा. खरं तर मेन तसंच खायचं मजा आहे, पण ज्यूस पण मजा आहे.
कुठं आहे दीदी?
ते ज्यूस वेगळा असेल संत्रीचा है ना?
ते मशीननी बनवतात ज्यूस.
संत नाही, संत्रीची ती मशीन वेगळी असते ना, चौथा वेगळीकडे पडतोय.
हा, संत्री, मोसंबी, गव्हावर डिपेंड आहे बघा चपाती.
हम्म.
हे की नाही?
बस की गहू चांगलं असलं किंवा पीठ चांगलं दळलं.
गहू कडक, स्वच्छ, चांगला असलं. हा.
पहिलं प्रोसेस गहू चांगलं पाहिजे, दुसरं पीठ ना, हां पहिलं गहू, दुसरं पीठ दळलं पाहिजे चांगलं, तिसरं बनवणार चांगलं पाहिजे. कसा पण बनवणार नको आहे, कडक झार.
चपात्या मिक्स करते ना.
आणि बनवणार जर असला असला
हम्म.
मग चपाती काय गोड लागते हा.
दाब दाबून असं करायचं नसतंय काय.
लय दाबून गाळणी निघून पडेल खाली. धाडांग तळ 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 तळ. हे बघा किती काम सुरू आहे खतरनाक वालं. सो गाईज कमी होतं कमी होतं म्हणून अजून मी दोनशे अजून दोन तीन संत्री अनन्याने सोडली. आणि आता ह्यात साखर पण टाकली मी ना. आता बघा कसं खाली रस बघा कसा पडतो. ड्रर. तर पहिला कप स्वच्छ पाण्यानं आणि एकदा धुतलेलाच आहे, पण आम्ही सगळीच भांडी आणि एकदा प्यायच्या पाण्यानं घ्यायच्या आधी हलवते, म्हणजे दोनदा धुवून होते आमचं तसं.
मुंगी मुंगी असते.
मुंग्या असतात किंवा काय धूळ वगैरे आणला तसं तर झाकूनच असते, तरी आपली मनातली शंका. आणि ज्यूस पडलेला आहे, वाव. तर टोटल हे टोटल किती पाच संत्री है ना, पाच संत्रीचा झाला बरोबर, पाच संत्रीचा ज्यूस झाला एवढा. तर आता मी पिऊन बघतो कसं झालं. हम्म, मजा आ गया. सो गाय तर सिया आता मस्तपैकी तोंड धुवून आल्या आणि सियासाठी आज गिफ्ट मिळाले काय तर तुम्हाला दाखवतो. टाळारारारारा. हे बघा सियासाठी किती छान पैंजण आले. आता मम्मी आणि पप्पा गेलते आणि दोघांनी घेऊन आले हिला सियासाठी पैंजण. आता विहानसाठी पण आणायचं आहे. किती छान आहे कमेंटमध्ये सांगा नक्की कसं आहे पैंजण. आणि सिया तर लय खुश आहे. आणि विहान तुला पण आणायचं आहे ना? आणि आणि तो पण छुन छुन
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
छुन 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 करत फिरला पाहिजे ते म्हणतो मग छुम छुम.